नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतात आलेलो आहोत. आज थोडासा उशीर झालेला आहे, कारण की आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये गेलेलो होतो पहिले. तिथे काल संध्याकाळी वाननेरा आलेले होते 3 वाजतापासून. तर आपण बघूया, आज आपण गव्हाच्या शेतामध्ये जाणार आहोत. आजच्या या ब्लॉगमध्ये आपण शेतातली कामे बघणार आहोत, आपण कोणती कामे चालू आहेत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला आपल्या शेतामध्ये जायला नाही का ह्या पराटीतून जावं लागते दररोज. या पराटीमध्ये इथला दड राहते, सकाळी सकाळी खूपच दड राहते. तुरी आल्या असेल तुमच्या सोंगायला नाही शेतकरी मित्रांनो, तुरी सोंगून टाका लवकरात लवकर. समोरच्या पंधरवाड्यात म्हणजे या जानेवारीच्या शेवटच्या पंधरवाड्यात, शेवटच्या हप्त्यात पाणी येण्याची शक्यता आहे. आता येऊ शकते, कारण की थंडी जास्त पडून राहिली आणि पहिलच्या मागील हप्त्यात ढगाळ वातावरण होतं आणि आज थोडं नाही का सूर्यप्रकाश कमजोर आहे शेतकरी मित्रांनो. आज पण धुका आहे थोडंफार, सूर्यप्रकाश झकास नाही आहे नाही. तर आपण आता आपल्या वावरात पोहोचतोच आहे बस. आणि आपली शिप लागलेली आहे, ऑटो स्विचवर शिप होती आपली, मोटर लावायला काही यायला लागत नाही. तर बघा आता आपलं शेत आलेलंच आहे. ते पूर्ण गव्हाचा प्लॉट आहे आपला. बघा आपण आलो आपल्या शेतात. बघा आपला गव्हाचा प्लॉट, नर्मदा सागर गहू ओलीत चालू आहे बघा. आहे सकाळी शिप लागली 8 वाजता, मोटर चालू करायला काही यायला नाही लागत, ऑटोमॅटिकच लागते. आणि ह्या आपला ततस्पोक इथे आपण बसण्यासाठी आहे. दुपारी, संध्याकाळी, रात्रीलाही आराम होती इथे. तर गहू बघा आपला, आता आपल्या गव्हाला 50 दिवसाच्या वर दिवस झालेले आहे. बघा गहू कसा वाटतो तुम्हाला आपला नर्मदा सागर. तर शेतकरी मित्रांनो, काल हे शिप आपली उचलाची होती, आज याला उचलावं लागेल आत्ताच, कारण की ते 4 घंटे चालणार आहे. ते 4 घंटे चालली का म्हणजे या 2 दिवसात लाईन काही व्यवस्थित राहून नाही राहिली, लाईन काही व्यवस्थित राहून नाही राहिली, त्या कारणानं आपलं ओलीत लवकर लवकर काही होऊन नाही राहिलं. या ओलताचा लाईन नसल्यामुळे ही ओलीत नाही काय दिवस लागतात जास्त, आणि दिवस जर जास्त लागले, ज्या भागात दिवस ओलीत लेट जाते ना तिचा गहू कमजोर राहतो, पाणी उशिरा मिळण्याच्या कारणानं नाही. तर बघा आपला गहू नर्मदा सागर, फुटवे पण व्यवस्थित केलेले आहे.
आज दळ पण कमी आहे पहिल्याच्यापेक्षा, 2-3 दिवस दळ चांगला पडला आणि आज 10 तारीख आहे, 10 जानेवारीला बघा दळ कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण युरिया फेकूया आज. आपलं मिश्र खत आहे, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल शॉर्ट नाही, तर आपण युरिया फेकूया. आपण झाडं पण लावलेले आहे काही, बघा हे झाडं बघा, हे झाड कशाचं आहे सांगा तुम्ही कमेंट करून सांगा. बघा हे निंबूचं झाड आहे, हे पण निंबूचं आहे. आणि हे झाड तुम्ही कमेंट करून सांगा हे कशाचे झाड आहे लावलेले मी. तर गव्हाची हाईट आपल्या टोंगो टोंगो उळवली झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण आला गोडाऊन जवळ, आता गोडाऊन खोलूया. आपल्याला युरिया फेकायचा आहे. युरिया फेकून पहिल्यांदा युरिया फेकायचा आहे. युरिया फेकून आपल्याला शीप उचलायची आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही युरिया फेकला का, युरियासोबत कोणतं मिश्र खत फेकलं नक्की कमेंट करून सांगा, कारण की आता आपल्या गव्हाची ही भूक वाढलेली आहे. हे आपलं गोडाऊन आहे, आपल्या गव्हाची ही भूक वाढलेली आहे शेतकरी मित्रांनो. गहू बघा आपल्या टोंग टोंग एवढ्याला वाढ झालेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा आपल्या टोंग एवढ्याला गहू वाढलेला आहे. पोटरी पण वाढ होत आहे पोटरीची. तुम्हाला गहू कसा वाटतो बघा. इथे पाण्याचा फेर लवकर चालू होतो, म्हणजे इथूनच चालू होतो. तर या गव्हाची क्वालिटी बघा. आणि तिथे उशीर होऊन राहिला पाणी द्यायला, लाईन नाही आहे वेळेवर. तर तुम्हाला गव्हाची क्वालिटी कशी वाटली नाही नक्की कमेंट करून सांगा. ह्या आपला गहू नर्मदा सागर. आता 3-4 दिवस लागतील आपल्याला अजून बोलतो व्हायला, चौथा फेर व्हा जायला, आणि लगेच पाचवा फेर आपण इथून चालू करू 2-3 दिवस थांबून. तर फवारणी पण आहे आपली, पिकाची अवस्था पण आपण फवारणी घेणार आहोत. हे बघा ओलीत सकाळीच शिप लागली. तर आपण गोडाऊनमध्ये जाऊ आपण.
तर आज आपल्याला युरिया फेकायचा आहे. युरिया फेकणं चालूच आहे आपला चौथा फेरला नाही. तर आला आपण गोडाऊनमध्ये. हे बघा, इथे सगळे शेतीचे सामान आहे. मागील वर्षी कंपाऊंड केलेलं होतं आपण, त्याचे पण हे आहे. हे बघा, हे युरिया आपला. हे बघा, तार पण आहे आपल्याजवळ. यावेळी डुकऱ्या तार शेतकरी मित्रांनो. तर आपण युरिया मिक्स करूया आता. युरिया आणि मिश्र खत हे आहे 10-26-26, हे आपण दुसऱ्या थैलीत आणलेलं आहे. हे 10-26-26 आहे आणि ह्या युरिया आहे. एक थैली आता फोडावी लागेल आपल्याला. तर आता लवकरात लवकर आपण युरिया फेकून देऊ आणि शीप उचलून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, आपला युरिया मिक्स झालेला आहे. बघा, हा युरिया आपला, हे बघा 10-26-26 पण आहे याच्यात. आणि आता आपल्याला पाहिजे टोपलं. तर टोपलं आपण गव्हामध्येच आहे आपलं टोपलं नाही फेकण्यासाठी. तर आपण गहू बघूया आता आज. हे बघा गहू, इकडे पाणी जायचं आहे. तर गहू बघा, इकडल्या गव्हापेक्षा थोडी हाईट कमी आहे. पाण्याचा खूप फरक पडतो शेतकरी मित्रांनो गव्हाचा नाही. आणि शेतकरी मित्र म्हणतात की शेवटपर्यंतच तुषार सिंचननी पाणी द्यायचं आहे का? हो, शेवटपर्यंतच तुषार सिंचननी पाणी द्यायचं आहे आपल्याला, कारण की आपण जे काही व्यवस्था केली आहे तुषार सिंचनचीच व्यवस्था आहे. आणि जर आपण तुषार सिंचन 2 पाणी दिले असते आणि तिसरं पाणी जर गहू लहान असताना आपण जर डाणाने पाणी दिलेले असते तर जे काही हे वर्मा आहे, जे काही हे वाफे आहे का नाही, या वाफ्याला इथं बारं लागून असतं आणि जागा तयार झाली असती. आता पाणी देतो म्हटलं की हे जे वाफ्याचं जे तोंड आहे या तोंडावरचा गहू जातो नाही. तर तुम्ही देऊ शकता. जर ज्या शेतकऱ्यांचे शेवटपर्यंत तुषार सिंचनचे नियोजन असेल तर फुलावर याच्या अगोदरच पाणी देऊन द्या. फुलावर थोडंसं तळण पाहिजे, आवरली पाहिजे जमीन, जेणेकरून फुलाचं रूपांतर लवकर दाण्यामध्ये जीव पडणार. जर नुसता ओलावाच ओलावा असला तर फुलधारणाही लवकर होत नाही आणि गहू दुधाळ अवस्था आणि चीक अवस्था लवकर म्हणजे लवकर होत नाही, जमीन जास्त ओली असल्याच्या कारणानं. जमीन आवरली पाहिजे. आणि तिकडे भरणीसाठीही गव्हामध्ये खूप ताकद असते तिकडं भरणीसाठी, कारण की जमीन पूर्ण ओलीच असते. आता गव्हामध्ये पाणी देत असताना जो काही ओलावा आहे तो कायम राहतो जोपर्यंत टेम्परेचरमध्ये वाढ होत नाही तोपर्यंत. एकदा टेम्परेचरमध्ये वाढ झाली आणि गव्हाचा कालावधी कमी कमी होत राहतो, गहू ही सुकत राहतो, तर ओल पुरते गव्हाला, कारण की भरपूर पाणी राहते. तर बघा इकडे ओलच आहे अजून काही आहे. तर आपण आलेलो आहो टोपलं घेण्यासाठी, नाही का. हे आपलं टोपलं बघा. तर पहिले युरिया फेकून देऊ, नंतर शिप उचलणार. आता फक्त शिपा राहिल्या आपल्या, जास्त शिपा नाही राहिल्या आपल्या, 6 शिपा राहिल्या फक्त ओलताच्या. 6 म्हणजे 6 दिवस अजून ओलीत आहे आपलं, म्हणजे 16 तारखेपर्यंत. आज एक दिवस आपण जास्त धरून घेऊ, कारण की लाईनचा प्रॉब्लेम असल्यामुळे ओलीत वाढू शकते, नाही का. एक दिवस अजून होऊ शकतो. तर तुमचं किती पाणी चालू आहे गव्हाला नक्की कमेंटद्वारे सांगा शकते मित्रांनो, नाही तर आपल्याला सकाळी शेतामध्ये येणं, हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये चक्कर टाकणं आणि गव्हाचं नियोजन करणं, पाणी व्यवस्थापन, असं आपली दिनचर्या आहे, नाही. आणि सकाळी शेतामध्ये यायचं, खूप मन प्रसन्न होते आणि आपल्याला पिकं दिसते, नाही. सकाळी म्हणजे रात्री जो जनावरांचा त्रास असतो, किती नुकसान केलं, किती महाग आहे, प्रत्येक दिवशी आपल्याला नुकसान माहीत पडते. तर आपलं युरिया फेकून घेऊया आपण. तुम्ही शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ. चला तर फेकणीला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपला युरिया आत्ताच फेकून झालेला आहे आणि जे शिप चालू आहे का तुम्हाला दिसत आहे, हे शिप दाखवतो मी. हे जे शिप चालू आहे हे काल चालली होती 2 तास आणि आज 4 घंटे चालवणार आहे, म्हणजे 6 घंटे. आपली हे जे जागा खालची जागा आहे इले 2 तास पाणी कमी पाहिजे. 8 घंटे जर पाणी दिलं तर पाणी संगवून राहते. आणि हे शिप आपली काल झालेली आहे, 8 तास झालेली आहे शेतकरी मित्रांनो शिप. आता हे उचलावे लागेल आपल्याला. तर बघा, ह्या नवजलपासून तर ते नवजल 2 पायपाचंच अंतर आहे, अशी सेटिंग केलेली आहे आपण. आणि शिप लावलेले आहे आपल्याला, दांडं फाडलेले आहे आपण शिप लावणीसाठी. 5 HPची मोटर आहे टेक्समो, बघा किती बारीक तुषार आहे. तर आपण चला उचलून घेऊया आपण आता हे शिप. 13 नवजल आहे वर्थ माथ्यावर आणि आपल्याला पाहूया किती वेळ लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, झाली आपली शिप बदलून. बघा, हे शिप बदलून झाली. आता हे उद्या लागणार, आजच लागणार दुपारी 12 वाजता. आता हे 4 घंटे चालणार आणि उद्या पुन्हा हेच 4 घंटे चालणार. अशी 8 घंटे शिप अशी माथ्यावर बघा. आणि ह्या शिपीपासून हे शिप लावली आणि ह्या इथं होती शिप. बघा, 2.5 पायपावर अंतर आहे बरोबर. हे शिप इथं होती, हे बघा इथं होती, हे बघा, आणि 2.5 पायपावर अंतर आहे बरोबर. तर अशा पद्धतीने आपलं ओलीत आहे. तर शेतकरी मित्र कमेंट करतात शिप उचलताना गव्हाचं नुकसान होते का, या विषयावर आपला संध्याकाळी 6:30ला व्हिडिओ येणारच आहे शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.